नोटरी ही शब्द किंवा नोटरी हा जो टर्म आहे हा टर्म जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. नोटरी म्हणजे दुसरं काही नसून नोटरी हे निष्पक्ष सार्वजनिक एक अधिकारी असतो ज्याला एक अधिकृत मान्यता असते आणि अशा व्यक्तींकडून एखादे दस्त, एखादे कागदपत्र किंवा एखादा करार, एखादा व्यवहार हा जो आहे हे त्यांच्या अधिकृतपणे त्यांच्याकडून पूर्णपणे हे खात्रीनिशी सदर व्यक्तीनेच हे सौदा केला आहे की हा व्यवहार केला आहे, हा इसारपत्र केला आहे किंवा हा प्रतिज्ञालेख लिहून दिलेला आहे याची खात्री करून देणारा एखादा सार्वजनिक जो अधिकारी आहे यालाच नोटरी असे म्हणतात. हे नोटरी करताना दोन व्यक्तींमध्ये एखादा सौदा किंवा एखादा व्यवहार होत असेल, एखादा करार होत असेल तर दोन व्यक्तींमध्ये जो करार करणारे दोन व्यक्ती आहेत हे तेच व्यक्ती आहेत काय, किंवा मग सदर मालमत्तेबाबत करार करताना किंवा सदर मालमत्तेबाबत इसारपत्र करत असताना ती मालमत्ता यांचीच आहेत काय याची सविस्तर पडताळणी करून ते व्यक्तींची आयडेंटिटी प्रूफ घेऊन त्यांची सविस्तर ओळख पटवून त्यांची त्या सदर दस्तांवर स्वाक्षरी घेऊन त्यांचे इतर साक्षीदारांची स्वाक्षरी घेऊन ते साक्षीदार तेच आहेत.